नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 13 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2126 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3232 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2680 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2475 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2850 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6200 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,620 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,210 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,870 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,436 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6,100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,100 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4,200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,350 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3,946 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,414 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.